हॅलो मुलांनो, कसे आहात? मी तुमची लक्ष्मी आजी. तर आज आपण कानाचे म्हणजेच आकाराचे शब्द अभ्यासणार आहोत. काल थोडे आपले झाले मागच्या व्हिडिओत आणि आता बाकीचे करूया. हं. तर आता हा ही अशी रेषा आणि ही वर रेषा म्हणजेच काना म्हणजेच आकारसुद्धा. ध अधिक हा काना म्हणजेच ध अधिक आ म्हणून धा. तर धार. तर आपले हे अक्षरं झालेली आहेत. आता आपण फक्त शब्द वाचूया. हं. धार. धार म्हणजे काय? तर आपण चाकूला, विळीला धार काढतो की नाही, कैचीला वगैरे, ती धार. धाव. आणि धार ह्याला पण म्हणतात, दूध काढतात ना गाईचं, त्याला पण धार ते अशी काढतात, त्याला धार म्हणतात. हां, धाव. तुम्ही धावता की नाही, तर धाव. धाक. हां, त्याचा धाक आहे, ह्याचा धाक आहे, म्हणजे एखाद्या तुम्ही घाबरतात म्हणजे त्या व्यक्तीचा धाक आहे. पप्पांना तुम्ही घाबरता की नाही, मग पप्पांचा तुम्हाला धाक आहे असं. गधा. गधा हनुमंत घेतो. परत महाभारतात भीमाच्या हातात जी होती ती गधा. नाव. तुमचं प्रत्येकाचं वेगवेगळं नाव असणारच की नाही, ती नाव. आणि होडीला सुद्धा नाव म्हणतात. नाच. नाचता की नाही तुम्ही, ते नाच. नाक. नाक आहे की नाही, नाकासमोर चाला, ते नाक तुमचं वास घेतात ते. नारळ. नारळ आपण किसतो, फोडतो, किसतो, देवाला पण नाही करतो आणि जेवणाला पण वापरतो. पाय. पाय तुम्हाला आहेतच. पान. बघा, पला काना आहे ना, मग पा असं. पान. पान झाडाचं पान. पाव. पाव खाता की नाही, ते पाव. पाट. पाटावर बसता ना, तर पाट. पाल. पाल झाडावर च सॉरी भिंतीवर चढते. पाक. पाक कधी करतो आपण? लाडू बनवतो त्यावेळी पाक करावा लागतो पहिला, गुळाचा पाक करून मग त्याच्यात काय शेंगदाणे जे काय असे चुरमुरे ज्याचा आपण लाडू बनवतो ते त्यात घालतो. मग तो पहिला पाक बनवावा लागतो, ते पाक. फायदा. फायदा म्हणजे काय? तर एवढे पैसे मी एवढ्या पैशाची ही वस्तू घेतली, एवढ्याला वीस विकली. आता समजा दहा रुपयाची वस्तू घेतलात विकत आणि तुम्ही बारा रुपयाला विकलात तर तुम्हाला दोन रुपयाचा फायदा झाला, असा तो फायदा. आता बघा, साफ सफाई. आता साफसफाई, आता दिवाळी आली, घराची साफसफाई करता की नाही, मग ती साफ सफाई. फार. मी मग मामाकडे गेलो, फार दिवस राहिलो, हां, मग ते फार.
फावडा, फावडा म्हणजे काय? तर शेतात काम करतात तेव्हा माती अशी ओढायला फावड्याचा वापर करतात. किंवा आता बांधकाम चालू असतं तेव्हा सिमेंट रेती मिक्स करायला फावड्याचं काम फावड्यानेच करतात ना ती, ते फावडा. बाक, बाकावर बसतात. शिवाय तुमच्या शाळेत ते बेंच म्हणतात तुम्ही, ते बाक. बाबा म्हणजे आपले बाबा, पप्पा म्हणजेच बाबा. बाण, धनुष्यबाण माहिती आहे ना, बाण ओढतात धनुष्याला लावून आणि सोडतात तो बाण. बाम, बाम म्हणजे काय? डोक्याला आपण बाम लावतो डोकं दुखायला लागलं की. बाटला, बाटला आपला गॅसचा बाटला असतो की नाही, सिलेंडर. भाव, भाव म्हणजे काय? तर आपण हे किती रुपयाला, ते किती रुपयाला असं ते विचारतो, ते भाव. भाचा, भाचा म्हणजे काय? तर मामा, तुमचा मामा येतो घरी, मग तुम्ही मामाचे भाचे. किंवा आत्याचं, आत्या तुमच्या आत्याची मुलं ही तुमच्या आईवडिलांची भाचा भाची. हां. भार, भार म्हणजे काय? तर खूप सारं वजन असं, म्हणजे डोक्यावर भार माझ्या आहे असं म्हणतात. खूप जबाबदारी असली की त्याला म्हणतात भार, खूप भार आहे माझ्या डोक्यावर असं. भान, भान म्हणजे काहीतरी कशातही भ दंग होतात, मी भान हरपून गेलो असं म्हणतात. भानावर ये असं म्हणतात की नाही? ज्यावेळी आपण काहीतरी करण्यात दंग असतो, कशाचं लक्ष नसतो, फक्त त्याच कामात असतो किंवा असं म्हणजे भानावर ये म्हणतात. भान असणे, भान हरपणे, भान हरपून जातो असं, त्याच्यातच दंग राहतो. सभा, सभा म्हणजे काय? तुमची पालक सभा तर असतेच की नाही, मीटिंग म्हणतात तुम्ही, तर सभा, पालक सभा असते. भाऊ, भाऊ म्हणजे काय? तर आपला भाऊ, बंधू आपला. मामा, आईच्या भावाला मामा म्हणतात. मान, आपल्याला सगळ्यांनाच मान आहे, होय की नाही? माग, माग म्हणजे काय? आपण मागतो की नाही काहीतरी कोणाकडे, आईकडे मागता की नाही तुम्ही काहीतरी, ते माग. मानव, मानव म्हणजे माणूस. रमा, रमा म्हणजे काय? रमा एका मुलीचं नाव आहे. तेच मार लिहिलं तर मार, मार खाता की नाही आईचा कधीतरी? लिहूया आपण एक शब्द मार.
मा र इथे असेलही कदाचित. गयावया. गयावया म्हणजे काय? एकदम एखाद्याला असं दे ना दे ना मला मम्मी असं करता की नाही, मम्मीने नाही म्हटलं की, तर त्याला म्हणतात गयावया करणे. पायाला. आता पायाला म्हणजे काय? तुमच्या पायाला कधी लागतं की नाही पाय, आणि पायाला लागलं की पायाला लागलं, माझ्या पायाला जखम झाली. राम. राम हे नाव आहे, राम भगवान पण आहे आपला. रावण. रावणही माहीत असेल रामायणातला. राग. हां, राग येतो की नाही? कोणीतरी तुमची वस्तू घेतली की तुम्हाला राग येतोच. रान. रान म्हणजे जंगल, तिथे जंगलात झाडं वगैरे खूप बसतात ते रान. रात्र. रात्र पण माहीत असेल तुम्हाला, दिवस रात्र हां असं. लाव. लाव म्हणजे काय? झाड लावता की नाही असं रोपटं कुंडीत लावता ना, ते लाव. लाड. लाड म्हणजे काय? तर तुमचे लाड करतात, तुम्हाला काय हवं ते देतात आई वडील, हां, तर ते लाड. मला. मला खाऊ दे बोलता की नाही, मग मला. लागला. आता काय लागला? झाडावर पेरू लागला, झाडावर आंबा लागला बोलता की नाही? नाहीतर माझ्या मला काय लागला, पायाला लागला काहीतरी असं पण बोलू शकता. वाट. वाटेने चालता की नाही तुम्ही, मग वाट. वाढ. मला जेवण वाढ. वाचव. पाण्यात कोणतरी बुडत असला तर तो बोलणार ना मला वाचव वाचव करून, मग ते वाचव. वाघ. वाघाला तरी वाचव वाचव बोलणार. <laughs> वाघ. वाघ म्हणजे कोण माहिती आहे ना, वाघ खातो तो, जंगलात असतो. वानर. वानर पण माहीत असणार, माकडालाच वानर म्हणतात. श्याम. श्याम हे मुलाचं नाव आहे. शारदा. शारदा हे मुलीचं नाव आहे. उषा. उषा हे पण मुलीचंच नाव आहे. ससा. ससा ससा दिसतो कसा, तर ससा माहिती असेल, पांढरा शुभ्र ससा असतो तो जंगलात. कसा कसा दिसतो तो कसा. पसा. पसा म्हणजे हे असं पसाभर दिलं. सार. सार म्हणजे काय? आम्ही आपण टोमॅटोचं सार बनवतो ते सारं. हात. आपल्याला हात आहेत. हार. देवाला आपण हार घालतो. हाक. खेळायला गेल्यावर आई हाक मारते की नाही, ते हाक. चहा. चहा पिता तुम्ही की कॉफी पिता की दूध पिता? मग चहा कोणतरी घरात पितच असेल, चहा तर ओळखीचा शब्द आहे. मग च हा. प हा. टी व्ही पाहतात ना, मग प हा असं.
माळा. तुमच्या घरात कोणाकोणाच्या माळा आहे? आमच्या घरात पोटमाळा आहे. आम्ही पोटमाळ्यावर सामान ठेवतो, आम्हाला नको असतं ते. ज्यावेळी लागतं त्यावेळी मग काढायला भेटतं. पळा. वानर आला, माकड आला, पळा रे पळा. पळता की नाही? क्षात्र. क्षात्र म्हणजे विद्यार्थी. तुम तुम्ही कसे तुमच्या शाळेत विद्यार्थी असतात तसेच ते क्षात्र म्हणजे विद्यार्थी. रक्षा. रक्षा म्हणजे एखाद्याची रक्षा करणे. रक्षाबंधनला हातात राखी बांधतात, भाऊ बहिणीची रक्षा करतो. रक्षण करणे. ज्ञान. तुम्ही अभ्यास करता म्हणजे ज्ञान मिळवता. बाहेर कुठेही गेलात की हे काय ते काय काय अशी चौकशा करता की नाही, म्हणजे ते एक ज्ञान मिळवता. नियमित ज्ञान मिळवत असतो आपण. आज्ञा. हा आज्ञाधारी मुलगा आहे म्हणजे काय, तुम्ही समजा तुमच्या आईवडिलांचं सगळं ऐकत असाल तर तो ती आज्ञा झाली, आज्ञाधारी मुलगा आहे. अज्ञान. अज्ञान म्हणजे अडाणी, ज्यांना लिहिता वाचता येत नाही, थोडं अभ्यासात कमी असतात, काही समजत नाही, त्याला अज्ञान म्हणतात. तर आपले हे शब्द वाचून झालेले आहेत. तर तुम्ही अशा प्रकारे अभ्यास करा. उद्या भेटूया आपण पुढच्या व्हिडिओत. हे आता काना फक्त कान्याचेच आपण वाक्य लिहूया, हां, आणि ती समजून घेऊया. चला मग भेटूया उद्या. बाय.